की बाबा भाजप ही आयात करतंय, म्हणजे मला हे बाकीच्या कार्यकर्त्यांना विचारायचंय, तुमचे कार्यकर्ते हे भाजपमध्ये येत आहेत ह्याचा तुम्हाला राग जास्त आहे का? मग इतके दिवस ते तुमच्या सोबत होते तेव्हा तुम्ही गेले पाच दहा वर्ष तुम्ही किंवा सत्तर वर्ष झालं तुम्ही कार्यकाळ सांभाळला काँग्रेसनी, त्यावेळेस ते उमेदवार तुम्हाला चांगले होते असा याचा अर्थ होतो का?
उमेदवार चांगले नाही तर प्रश्नच नाही हो.
इत- इतक्या इतक्या दिवस इतक्या दिवस तेच उमेदवार जर तुमच्यासाठी चांगले असतील आणि जर आता भाजपमध्ये आल्यानंतर तुम्ही त्यांना नाव ठेवत असाल तर हे अतिशय अतिशय चुकीची बाब आहे.
काँग्रेस भाजप मधले जे काँग्रेस झालं असं ठीक आहे, बोलतो ना त्याच्यावर. त्या उमेदवारांना नाव
जर ते उमेदवार सक्षम असतील, भाजपमध्ये येण्यासाठी मोदींसोबत काम करण्यासाठी जर त्यांची तयारी असेल, भारत देशाचा विकास करण्यासाठी त्यांना हातभार लावायचा असेल तर त्यांचं स्वागतच आहे.
फक्त भ्रष्टाचार लपवण्यासाठी
नाही नाही आतापर्यंत काँग्रेस राष्ट्रवादीचे लोक हे म्हणतात की चांगले नाहीत का? आम्ही त्यांना वाईट म्हणलोच नाही. लोक चांगली आहेत, पण वाईट कोण म्हणत होते गेल्या पंचवार्षिकला? आदर्श घोटाळा कोणी केला? आदर्श घोटाळाला ते काय म्हणले, जवानांच्या बिल्डिंगमध्ये त्यांच्या नातेवाईकांना त्यांनी घरं दिली. मग आदर्श घोटाळा जर अशोक चव्हाण यांनी केला तर भाजपमध्ये आला की दुसऱ्या तांदळासारखा झाला का? ते जवानांची घरं खाल्ली नाहीत का मग भाजपने? आता अजित पवारांनी म्हणले सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला, बैलगाडीवर पुरावा घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी निघाले होते अजित पवारांना अटक करायला.
स्वतः नरेंद्र मोदी सुद्धा म्हणले होते.
आणि आता जर चोराच्या हातात तुम्ही चाव्या दिल्या, अजित पवारला तुम्ही अर्थमंत्री करता. आम्ही अजित दादाला वाईट म्हणत नाही, चव्हाणांना वाईट म्हणत नाही, किंवा तिकडे गेलेत म्हणून वाईट म्हणतो असा विषय नाही. पण आता तुम्ही जर गेल्या पंचवार्षिकला तुमची त्यांच्याबद्दल मतं अशी होती की हे फार भ्रष्टाचारी निवड, यांच्याकडून काहीच होणार नाही, हे निवड भ्रष्ट आहेत. मग तेच भ्रष्टाचारी तुमच्याकडे आले की कोणता साबण आहे तुमच्याकडे नेमकं स्वच्छ करायला त्यांना?
इतके दिवस तुमच्या पक्षामध्ये ते भ्रष्ट लोक होते, मग तुम्ही त्या पक्षातनं शरद पवार राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष होते, शरद पवार हे राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष होते, मग त्यांनी त्या अशा भ्रष्ट माणसांना पक्षातून हकालपट्टी का इतके दिवस केली नाही, हे माझं मत आहे.
मग सांगितले तेच आम्ही. होय, बस सांगितलं की तेच सांगितलं की ते चांगले आहेत का नाही हे सांगा तुम्ही. पक्षातून हकलपट्टी करायला त्यांच्यावर तर एकतरी आणखीन आरोप सिद्ध झालाय का?
पक्षातून हकलपट्टी
आरोप सिद्ध झाला नाही.
आरोप सिद्ध
न्यायालयाने आणखीन आदर्श घोटाळ्याची क्लीन चिट अशोक अशोक चव्हाण साहेबांना दिलेली आहे. न्यायालय न्यायालयीन व्यवस्थेवरती आमचा विश्वास आहे. त्यांनी क्लीन चिट दिल्यामुळं ते पक्षात आले आणि चांगले झाले तर आम्हाला काही अडचण
काय अडचण नाही.
चांगले झाले तर
आता क्लीन चिट जर दिली म्हणते कुठं, मला तर माहित नाही आदर्श घोटाळ्यात क्लीन चिट मिळाली म्हणून त्यांना, आणखीन तर दिलेलं नाही. आता पण हे कसं आहे यांचं भक्तांचं कसं आहे, बोला पण रिटून बोला, काय नसलं तरी.
हा रुटीन.
आणि काय आता ईडी ईडी निवडणूक आयोग, बरं निवडणूक आयुक्तांनी का बरं राजीनामा दिला?
भाजप बसतंय ते.
हा हा
इतकं इलेक्शन तोंडावर आल्यानंतर का राजीनामा दिला? यांच्या ईव्हीएम हॅक ईव्हीएम हॅक करण्याच्या प्रोसेसला त्यांनी विरोध केल्यामुळे रघुराम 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 राजन सारखं आरबीआय गव्हर्नर रघुराम राजनला कसा राजीनामा द्यायला भाग पाडला?
हा आरबीआय गव्हर्नर राजीनामा देतो. हा का
त्या पद्धतीने त्यांनी निवडणूक आयुक्ताला सुद्धा राजीनामा द्यावा लागलाय.
दबाव दबाव.
म्हणजे काहीतरी संशयास्पद नक्की.
हा
काहीतरी संशयास्पद म्हणतात.
नाही. ईव्हीएम ईव्हीएम मशीन ही काँग्रेसनेच लॉन्च केलेली आहे आणि ईव्हीएम मशीन बद्दल बोलताना निवडणूक आयोगाने सांगितलं आहे, अमित शहांनीही सांगितलं आहे, अमित शहांनी सांगितलं आहे की जर तुमच्याकडे काही पुरावे असतील किंवा त्याची तपासणी करायची असेल तर तुम्ही तपासणी करण्यासाठी येऊ शकता, परंतु त्यांचा एकही उमेदवार तपासणीसाठी किंवा त्यांच्या जर घोटाळा असेल तर त्याच्याशी बोलण्यासाठी अजिबात येत नाही.
नाही नाही आयुक्तांनी राजीनामा आयुक्तांनी राजीनामा का दिला? आयुक्तांनी राजीनामा का दिला ह्याच्यावर बोला. होय, निवडणूक आयुक्ताच्या तीन वर्ष कार्यकाल असताना राजीनामा का दिला?
फक्त त्यांना राजकीय पोळी वाजायची आहे.
निवडणूक नाही नाही निवडणूक ऐका तुम्ही
ईव्हीएम वरती आरोप करून भाजपला जे मतदान मिळत आहे हे फक्त हे फक्त ईव्हीएमच्या ईव्हीएम वरती ढकलून काय मत मिळवायचं प्रकरण या ठिकाणी चालू आहे.
मत मिळवण्याचं
ऐका नाही नाही ऐका.
माझा एकच महत्वाचा मुद्दा आहे की निवडणूक आयुक्तांनी
मॅडम तुम्ही आता विचारलं की निलेश लंके साहेबांचं काय काम आहे. मी तुम्हाला एक विचारतो की आज एवढा मोठा कोरोना आज आजार सगळ्या महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये सगळ्यांनी बघितला, त्यांनी किती काम केलं हे पण सगळ्यांनी बघितलं. आणि हेच ह्याच्या विरोधी आमच्या मतदार विधान परिषद विधानसभा मतदारसंघातील राम शिंदे साहेब हे कुठं होते अख्ख्या कोरोना काळामध्ये, कुठं होते, कुठेही दिसले नाहीत ते. आणि साऱ्या जगाने बघितलं की ह्यांनी किती काम केलं, निलेश लंके साहेबांनी किती काम केलं. कोविड योद्धा आहेत ते, त्याच्यामुळे आम्ही मतदान त्यांनाच करणार.
अशी पण चर्चा आहे त्यांची कोविड काळातली की त्यांनी वैयक्तिक काही केलं नाही, लोकवर्गणी आणि शरदचंद्र पवार साहेब यांनी त्यांना मदत केली, हे खरं आहे का?
कुठूनही करू द्या, कुठूनही करू द्या, पण करणारा पाहिजे. आज राम शिंदे साहेब कुठं होते त्यांना एकदा प्रश्न विचारा. कोविड काळामध्ये माझ्या घरातील स्वतः तीन व्यक्ती एक्सपायर झाले कोरोनामध्ये. राम शिंदेना विचारा, याबद्दल त्यांना कल्पना तरी आहे का? कोरोना आला होता हे तरी त्यांना माहिती आहे का? एकदा विचारा त्यांना.
कोरोना काळामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय होता की तुम्ही लोकांना मदत कोणत्या मार्गाने करताय, याचा जे ह्याचे जे त्यांनी जे केंद्र उभारलं, ते केंद्र उभारून त्या लोकांना जे सुविधा मिळवून दिल्या, मी म्हणतो भले त्यांनी कुठनं कर्ज काढून केल्या, कोणी निधी दिला किंवा पवार साहेबांनी दिले म्हणा, पण लोकांना फायदा झाला ना त्याचा, त्याचा तोटा काय तर झाला नाही ना. स्वतः ते जीवावर बेतून सुद्धा त्या केंद्रात राहिले, तिथे कीर्तन सेवा वगैरे लोकांना उपलब्ध करून दिली, लोकांचं मानसिक संतुलन बिघडलं होतं त्या काळात, ते त्यांना त्यांना स्थैर्य देण्याचं काम त्यांनी केलं. आणि अशा माणसाला तुम्ही म्हणता की काय नाही केलं. सुजय विखे घरंदाज आहेत पहिल्यापासून. सुजय विखे कोरेगावमध्ये फक्त आता काल्याच्या कीर्तनाला आलते. संख्येचं गाव इथं सुजय विखेंचं काम सांगा, साडेचार वर्षात कोरेगावात कधी आले?
आणि शरद पवार साहेबांचा पूर्णपणे पक्ष फुटला आहे. हे कार्यकर्ते हे महाविकास आघाडीचे नसून फक्त हे शरद पवार साहेबांचे समर्थक आहे. या ठिकाणी रडीचं राजकारण करतायत. आणि माझा एक मूळ मुद्दा आहे, निलेश लंके हे फक्त पारनेरचे आमदार नसून ते फक्त पारनेर एम I D सीचे आमदार आहेत काय, त्यामुळे त्यांचं नगर दक्षिणमध्ये अजिबात पॅटर्न चालणार नाही काय. आणि ते सुजय विखे साहेबांचं जरी गावोगावी प्रत्येक चक्कर होत नसेल तर भाजपच्या माध्यमातून प्रत्येक गावोगावी भरपूर भाजपचा निधी आलेला आहे. जलजीवांची तीन तीन चार चार प्रत्येक वर्षी कामं चालू आहेत.
मागच्या वर्षी झाले,
जर विधानसभेचा विचार केला तर तीन वर्ष महाविकास आघाडीचंही सरकार होतं, तोडाफोडीने भाजपचं सरकार आलेलं आहे, परंतु मागच्या तीन वर्षाच्या काळामध्ये कसल्याही प्रकारचा या ठिकाणी विकास झालेला नाही. या काळामध्ये भरपूर या ठिकाणी कामं चालू आहेत,
घेतात असा आरोप होतो.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
गृहीत धरलं निलेश लंके हप्ते किंग आहेत, मग सुजय विखे कोणता किंग आहे? सुजय विखेने
सुजय विखे कोणता?
सुजय विखे सुजय विखे हे एकदम डॉक्टर सुशिक्षित उमेदवार आहेत.
मी सांगतो की
निलेश लंके हा गुंड माणूस आहे.
परिचय आहे कर्जतमध्ये, तसं निलेश लंके साहेबाचं इथं परिचय कमी आणि सुजय दादाला जास्त पाठिंबा मिळणार आमचा जास्त.
निलेश लंकेंना ओळखता का?
परिचय नाही आमचा त्यांचा.
मागील पाच वर्षाच्या काळातील विखेंचं काम कसं आहे?
चांगलं काम आहे.
कामाच्या बाबतीत एज्युकेटेडच आहे, त्याच्यामुळे कामं चांगली करतात.
अं, बाबा म्हणते एज्युकेटेडच आहेत, तर सुजय विखेंबद्दल तुमचं काय मत आहे?
विखे साहेबांचं काम चांगल्या पद्धतीचं आहे. तसं म्हणजे लोकांमध्ये नाराजी वगैरे काय नाही. लंके साहेबांचा अजून जरा लई परिचयच कमी, ओळखच कमी. तसं विखे साहेबांचं येणं जाणं भरपूर.
दोघांमध्ये जर लढत झाली तर कशी होईल?
आम्हाला तर वाटतं या विखे लढत.
अं, मागील पाच वर्षाच्या कामाला विखेंच्या मत दे अं, शे- अं, टक्केवारी द्यायची असेल तुम्हाला किंवा श्रेय द्यायचं असेल शंभर पैकी तर किती द्याल?
कामासाठी नव्वद टक्के देऊ.
हा. पारनेरचे विद्यमान आमदार निलेश लंके आणि सुजय विखे हे दोन नाव सध्या अं, दक्षिणमध्ये चर्चेत आहेत. तर पक्षांतर करून निलेश लंके अं, शरद पवार गटाकडून लढतील का?
आमचा विषय विखे आणि लंके नाही, आमचं मत हे मोदींना आहे.
म्हणजे स्थानिक नेत्यांना पाहून नाही.
स्थानिक नेत्यांपेक्षा आम्ही मोदींना जास्त मानतो. मोदींनी देशासाठी केलेलं कार्य, देशाचा झालेला विकास, आर्थिक जी डी पी, मोदींमुळे आज देशाची परिस्थिती खास, त्यामुळे आमचं मत मोदींना. आम्ही खाली उमेदवार कोण आहे, उद्या निलेश लंके जरी भाजपचे उमेदवार असतील तरी आम्ही त्यांना दिलं असतं. आमचं मत हे मोदींना आहे, त्यामुळे मोदी आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
ती योजना आहे इथं केंद्रातल्या, ते विखे साहेबांनी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं त्यांचा खूप मोठा वाटा आहे त्याच्यात. एवढं
तिथं शिंदे साहेबांचं काम सुद्धा खास आहे. ग्राउंड लेवलला आमचा सगळा बागायत पट्टा बेचाळीस त्रेचाळीस एकर आमची जमीन आहे या गावची. आज जामखेडला पाणी द्यायचं नंतर कर्जत म्हणून कोरेगावला जातं, करमाळ्याला जातं आणि पलीकडे जातं. त्यामुळे पाण्याचा प्रश्न सुद्धा शिंदे साहेबांनी चांगल्या पद्धतीने मार्गी लावलेला आहे. त्यामुळे भाजप हे गाव आहे आमचं.
रोहित पवारांचं काम कसं आहे इथं?
आता कसं आहे, बीजेपीचा विषय राजकारणाची बा पद्धत वेगळी आणि शिंदे साहेबांचं काम हे अतिशय खास आहे.
रोहित दादा गटबाजीचं राजकारण आहे.
आपल्या जवळचाच तालुका आहे, तर तिथं अं, लंकेंच्या विकास कामाबद्दल काही अं, तुम्हाला माहिती आहे?
आता पारनेर त्यांना स्थायिक आमदार असल्यामुळे तिथं त्यांचं प्रमाण कामाचं जास्त आहे. तसं आमच्या गावात आता नवीनच सुरुवात केलं जातं.
त्यांची चक्कर येणं जाणं.
नाही, तसं प्रमाण कमी. काही कार्यक्रम असतात तरच येणार आहे.
आता एक तालुका सांभाळणार की सात अं, तालुके सांभाळणार?
जमू शकतं, त्याचं काय? प्रयत्न केला समजाय होत.
कुठेतरी आता प्रत्येक राजकीय व्यक्तींचा भाषण करताना जसं सुजय विखे असतील तर शिक्षणाचा मुद्दा उचलला जातो. विद्यार्थी सुशिक्षित विद्यार्थ्यांना पाठिंबा.
हा, असं विचारलं तर ना, तसं मग त्या दृष्टीने पाहिलं तर मी सुजय विखे तसंच सरत म्हणून.
आमचं म्हणणं तेच यावं. बिचाऱ्याने किती सोय केली, राशन फुकाट, इष्टी फुकाट, बा महिला मंडळांना पगार, म्हाताऱ्या कोताऱ्यांना आमच्यासारखे अजून काय त्याचे उपकार माना, किती उपकार करणार चांगले.
आता आम्हाला काय पगार बिगार चालू नाही, पण आता ही येते चांगलं आहे सरकार असं वाटतंय आम्हाला बी तेच यावं.
हा अजून पैसे वाढवा आम्हाला. असे हा सरकार देवीची आलता ना आमच्या गावात रायगड.
लय चांगलं.
हा, आम्हाला साखर दिली, डाळ दिली, आमचं दिलं, तमकं दिलं, सगळं दिलं करते. हम्म, त्यांना निवडून हा आम्ही मती देणार ना त्यांना. त्यांचं खाल्लं म्हणलं त्यांना द्यावंच लागेल मती. हा, पोळी त्याची वाजावा टाळी, ज्याचा खावा थोंबरा त्याचा खावा उमरा.